प्रतिष्ठान हे एक सामाजिक आणि शैक्षणिक कार्य करणारं प्रतिष्ठान आहे, स्वयंसेवी संस्था आहे. या संस्थेतर्फे अनेक कार्यक्रम घेतले जात असतात. मागे आम्ही युनिफॉर्म सिव्हिल कोडवरती एक कार्यक्रम असाच घेतला होता, परिसंवाद, आणि आजचा हा परिसंवाद भारतीय राज्य घटने पुढील धोके आणि आव्हाने. या प्रसंगी ज्यांचं आत्ताच भाषण झालं ते माननीय न्यायमूर्ती पी सी चंद्रकापुरे, सेवानिवृत्त जिल्हा न्यायाधीश, माननीय ॲडव्होकेट प्रदीप वाठोरेजी, ज्येष्ठ विधिज्ञ. विधिज्ञ शब्दाबाबत आपले काकडे म्हणाले की विधितज्ञ पाहिजे, ते विधिज्ञ बरोबर आहे. ज्याला सर्व माहिती आहे तो सर्वज्ञ, ज्याला चांगलं माहिती आहे तो सु, पण विधितज्ञ एवढा प्रचलित नाही. आपले दुसरे ज्येष्ठ ॲडव्होकेट व्ही पी पानतावणेजी, ज्येष्ठ विधिज्ञ, माननीय अविनाश काकडे यांचं भाषण झालं ते गेले, माझे मित्र कृषी तज्ञ आणि सामाजिक कार्यकर्ते माननीय वसंतरावजी मुंडे, कामगार नेता, आणि माझ्या समोर बसलेले सर्व ॲडव्होकेट, ज्येष्ठ नागरिक, शासकीय अधिकारी, पत्रकार, जाणकार, बुद्धिजीवी आणि त्यांच्यासोबतच आमच्या लोकसेवा समता प्रतिष्ठानचे सचिव माननीय सुखदेवजी गडपायले, कोषाध्यक्ष माननीय सिद्धार्थ फुके, श्रीमती उज्ज्वला गंभीर मॅडम, माननीय श्री बंटी अलेक्झांडर, माननीय ॲडव्होकेट सुरेश लेणागेजी आणि सर्व बंधू आणि भगिनी. भारतीय राज्यघटनेवरती साधारणपणे राज्यघटना कशी आहे, किती छान आहे, किती चांगली आहे, किती उदात्त आहे आणि किती विविध तरतुदींनी भरपूर आहे याविषयी साधारणपणे बोललं जातं. परंतु संविधानाच्या समोर धोके कोणते आहेत, आव्हानं कोणते आहेत याच्याविषयी फारशी चर्चा होत नाही. कमीत कमी छोट्या लेवलला तरी होत नाही, कदाचित हायर लेवलला होत असेल, दिल्लीच्या कॉन्स्टिट्यूशन क्लबमध्ये होत असेल. आणि म्हणून या विषयावरती एक परिसंवाद सिम्पोजियम आपण घ्यावा आणि ज्यांना इच्छा आहे किंवा ज्यांना जाणून घेण्याची इच्छा आहे त्या लोकांच्या समोर काही आपले मत मांडावे, जेणेकरून आपल्याला त्याविषयी माहिती पण होईल आणि भविष्यामध्ये आपल्याला आपल्याला जी काही कृती करायची आहे त्याविषयी आपल्याला मार्गदर्शन मिळेल. या उद्देशानं हा विषय आपण ठेवला होता. या विषयावरती प्रत्येक वक्त्यांनी अतिशय चांगलं भाषण केलेलं आहे. सुरुवातीला मुंडले साहेब त्यांनी चांगलं भाषण केलं, मला आवडलं. त्यानंतर अविनाश काकडेजी, ते राजकीय पुढारी आहेत, त्यामुळे त्यांनी राजकीय पुढाऱ्यासारखंच भाषण केलं. राजकीय पुढारी असंच भाषण करतात, त्यामुळे त्यांचं भाषण चांगलं झालं. पानतावणे साहेबांनी देखील छान भाषण केलेलं आहे. प्रदीप वाटोळे साहेबांनी आपले अनुभव कथन केले.
आणि चंद्रकांत साहेबांनी विषयाला हात घातला, म्हणजे धोके आणि आव्हाने काय हा विषय त्यांनी थोडक्यामध्ये मांडला. मित्रो, मी या ठिकाणी बोलताना मी प्रेझेंटेशन करणार होतो, पण ते तांत्रिक अडचणीमुळे माझं प्रेझेंटेशन माझ्या पेन ड्राईव्ह मध्येच राहिलं. हे पहिल्यांदा घडलंय माझ्या लाईफमध्ये, आजपर्यंत असं झालं नाही, आजपर्यंत असं झालं नाही. मी आता इतके वर्ष प्रशासनामध्ये होतो, बाहेर सर्व ठिकाणी पेन ड्राईव्ह मध्ये जो काही प्रोग्राम असेल तो असलाच पाहिजे, पण आता इथे नाही आहे. ते आमच्या माझ्या पीएने तो कृतिदेव मध्ये केला, कृतिदेव मराठी स्क्रिप्ट आहे, तर त्याच्यामध्ये त्यांनी तो प्रोग्राम केला. त्याला वाटलं सर्व ठिकाणी चालते, इथे चालेल, परंतु ते त्यांनी घेतलं नाही. आणि कम्प्युटर आता जो आहे लॅपटॉप, कदाचित त्याच्यामध्ये तो प्रोग्राम नसेल, तर त्याबद्दल मी आपली क्षमा मागतो, थोडा उशीर झाला, पण हरकत नाही. कमीत कमी इथे टायटल तरी यायला पाहिजे होतं, पण ते पण येत नाही. तर मित्रांनो, मला माझे एक चार पाचच मुद्दे आहेत, त्यापैकी पहिला मुद्दा माझा असा आहे की धोके आणि आव्हाने याची प्रासंगिकता आहे का? धोके आणि आव्हाने याची प्रासंगिकता आहे का? माझं उत्तर असं आहे त्याला की निश्चितच प्रासंगिकता आहे. हे प्रासंगिक आहे, हे कॉन्टेम्पररी आहे. हे आजच्या विषयाला, आजच्या जगाला, आज भारतामध्ये जे काही घडत आहे, जगाला नाही भारतामध्ये, त्याच्याशी अतिशय अं, लागू आहे, त्याला लागू आहे, ते प्रासंगिक आहे. आपण जर पाहिलं की दोन हजार चौदाच्या निवडणुका, एकोणीसच्या निवडणुका, नंतर आता चोवीसच्या निवडणुका, केंद्रीय निवडणुका म्हणजे देशाच्या निवडणुका, लोकसभेच्या आणि नंतर विधानसभेच्या निवडणुका, मग त्या मध्य प्रदेशच्या असो की छत्तीसगडच्या की हरियाणाच्या की महाराष्ट्राच्या, या सर्व निवडणुकामध्ये काही गोष्टी भारतीय जनतेसमोर आलेल्या आहेत. त्या त्याचा उल्लेख मी करणार नाही, कारण तुम्हाला ते सर्व माहित आहे. तुम्ही न्यूजपेपर वाचता, चर्चा करता, त्याच्यामुळे फक्त रेफरन्स केला की तुमच्या लक्षात येऊन जाईल. काही गोष्टी लोकांच्या समोर आलेल्या आहेत. आणि म्हणून हा जो विषय आहे की धोके आणि आव्हाने याची खूप खूप प्रासंगिकता आहे, याच्यावर खूप चर्चा व्हायला पाहिजे, याच्यासारखे आणखी शेकडो कार्यक्रम व्हायला पाहिजे. आजच्या कार्यक्रमामध्ये पन्नास साठ सत्तर लोक असतील, पण हेच पन्नास साठ लोक नंतर पन्नास हजार होतील याच्याबद्दल माझ्या मनात काही हे नाही, शंका नाही आहे. ते निश्चितपणे बहुसंख्याकवाद. आता बहुसंख्याकवाद म्हणजे काय? बहुसंख्याकवाद म्हणजे आमच्या देशामध्ये ज्या धर्माचे लोक सर्वात जास्त असतील तेच ठरवतील या देशासाठी काय योग्य आहे. बहुसंख्याकवादाचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे तो शेखर यादव, उत्तर प्रदेशच्या हायकोर्ट जजचा हायकोर्टाचा जज शेखर यादव, तो काय म्हणतो, ये कठपुतले यहाँ पर आए हैं, इनसे निपटना पड़ेगा. कोण म्हणतो? कट कठपुतले म्हणजे मुसलमान, मुसलमानाशी निपटावं लागेल. आणि तो हेही म्हणतो की जो मेजॉरिटी में है वही राज करेगा.
जो मेजॉरिटी में है वही राज करेगा. किती धोकादायक आहे. आपल्या देशाचं संविधान असं सांगतो का की ज्याची मेजॉरिटी आहे, अरे ती पार्लमेंटची मेजॉरिटी नाही. हा जो जज आहे हा मूर्ख जज आहे, रेकॉर्डवर आहे, मी पूर्ण रेकॉर्डवर आहे, मला माहिती आहे, ऑफिशियल रेकॉर्ड आता याचा होणार आहे. हा मूर्ख जज आहे, याला संविधान माहिती नाही. आणि संविधान जर याला माहित असेल आणि तो त्या विश्व हिंदू परिषदेच्या कार्यक्रमात जाऊन तो म्हणतो की कठपुतले इनसे निपटना पडेगा, तो काय म्हणतो, बहुसंख्य लोग ही तय करेंगे देश कैसा चलेगा. किती किती वाईट आहे, किती वाईट आहे, अतिशय वाईट आहे. एका शेतकऱ्यांना, सामान्य माणसानं म्हटलं, बेरोजगारांनी म्हटलं तर आपण ऐकून सुद्धा घेऊ, परंतु एका कायद्याचं ज्ञान असणाऱ्या माणसाने, एका सिटिंग जज हे म्हणावं, त्याला ताबडतोब त्या खुर्चीवरून खाली खेचला पाहिजे. त्यांच्या विरुद्ध आता इम्पिचमेंटची मोशन सुरू झालेली आहे, परंतु त्याला किती वेळ लागेल, काय होईल ते काही सांगता येत नाही. पण सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसने हे फोन करायला पाहिजे उत्तर प्रदेशच्या चीफ जस्टिसला की याला उद्यापासून काम देऊ नका, याचे सर्व अधिकार काढून घ्या आणि याला नुसतं एका खुर्चीवर बसवून ठेवा लायब्ररीमध्ये, केसेस चालवू देऊ नका याला. एवढा मोठा गुन्हा याने केलेला. पण नाही, चीफ जस्टिस तसं करणार नाही. चीफ जस्टिस आपला वेगळ्या पद्धतीने घेईल. शेवटी आता लोकांनाच पार्लमेंटमध्ये ते घ्यावं लागलं. पार्लमेंटमध्ये इम्पिचमेंटचा प्रस्ताव दाखल झाला. एका हायकोर्ट जजच्या विरुद्ध अशा प्रकारचं स्टेटमेंट करण्यासाठी इम्पिचमेंटचा प्रस्ताव यावा, हे त्या जजसाठी किती नामुष्कीची बाब आहे. हा आहे बहुसंख्याक, हा धोका आहे. बहुसंख्याक लोक ठरवतील की आपल्या देशामध्ये व्यवस्था कशी असेल, हे जर आपण म्हणत असू तर हे चुकीचं आहे. बहुसंख्याकवाद हा फक्त लोकसभेत चालतो, वोटिंग करायला. लोकसभेच्या बाहेर आपण बहुसंख्याक अल्पसंख्याक नाही. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की हा देश तेव्हाच प्रगत होईल, हा देश तेव्हाच सुसंस्कृत होईल जेव्हा या देशातले अल्पसंख्याक यांचं सुर-, यांची सुरक्षा याची काळजी सरकार घेईल. अल्पसंख्याक जर सुरक्षित असतील तर हा देश सुरक्षित राहील, असं बाबासाहेब म्हणाले होते. हा देश सर्वांचा आहे. बहुसंख्याक जरी हिंदू असले किंवा आणखी कोणत्या धर्माचे असले तरी सुद्धा एका विशिष्ट धर्माचा हा देश होऊ शकत नाही. हे संविधानापुढील पहिलं आव्हान आहे, मेजॉरिटेरियनिझम, बहुसंख्याकवाद. दुसरा मुद्दा आहे की आपल्या संविधानामध्ये संविधानाचे संविधानामध्ये जे directive principles of state policy जे आहे, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स ज्याला कोर्टामध्ये चॅलेंज करता येत नाही, परंतु जे आपल्या प्रशासनामध्ये मार्गदर्शक तत्व म्हणून वापरले जातात, तर असे हे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल आहे. त्याच्यामध्ये आर्टिकल आहे थर्टी नाईन सी, एकोणचाळीस क. काय म्हणताय त्याच्यामध्ये की देशाची अर्थव्यवस्था अशी राहील, आर्थिक स्थिती, आर्थिक रचना, स्थिती नाही, आर्थिक रचना, सिस्टीम, की कॉन्सन्ट्रेशन ऑफ वेल्थ एका माणसाच्या किंवा एका समुदायाच्या हातात जाणार नाही.
म्हणजे या देशामध्ये आर्थिक व्यवस्था अशी राहील की आर्थिक व्यवस्थेमध्ये जे काही कामं होतील त्या कामातून जो काही हे म्हणजे जो जे काही प्रोडक्शन होईल, जे काही उत्पन्न होईल, निष्पन्न होईल, त्याचं फळ काही विशिष्ट लोकांच्या हातातच जाणार नाही. आज रशियामध्ये ऑलिगार्की आहे. ऑलिगार्की म्हणजे फक्त चार पाच लोक मिळून सरकार चालवतात आणि नाम मात्र राष्ट्रपती असतो किंवा प्रधानमंत्री असतो, तिथे राष्ट्रपती आहे. ऑलिगार्की पाच सहा मोठे उद्योगपती आहेत जे तिथला देश चालवतात रशियामध्ये. आपल्याकडे देखील तसाच प्रयत्न सुरू झालेला आहे. आणि म्हणून आपली जी आर्थिक व्यवस्था आहे या आर्थिक व्यवस्थेसमोर सुद्धा काही धोके आता निर्माण झालेले आहेत. आर्थिक व्यवस्थेची स्थिती काय आहे हे मी आपल्याला एक मिनिटात सांगतो. आपल्या देशामध्ये एक टक्का जे लोक आहेत त्यांच्याकडे चाळीस टक्के भारताचं भारताची अर्थ संपत्ती आहे. अर्थसंपत्ती म्हणजे इकॉनॉमीचा जो भाग आहे चाळीस टक्के संपदा ही एक टक्के लोकांच्याकडे आहे. टॉपवरचे दहा हजार जे उद्योगपती आहेत भारतातले, टॉपचे दहा हजार लोक उद्योगपती, कारण ते उद्योगपतीच आहेत, मला माहिती आहे ते उद्योगपती आहेत, उद्योगपती किंवा व्यापारी किंवा एक्सपोर्टर किंवा नेताजी पण असतील कदाचित, या दहा हजार लोकांच्याकडे बावीस पॉईंट सहा बिलियन इतकी संपत्ती आहे. बावीस पॉईंट सहा बिलियन, बिलियन म्हणजे एक हजार कोटी, एक हजार कोटी म्हणजे एक बिलियन, बावीस पॉईंट सहा बिलियन इतकी संपत्ती या फक्त दहा हजार कुटुंबाकडे. पुढचा पुढची एक आकडेवारी की नव्याण्णव टक्के भारतीय साठ टक्के सर्व अर्थव्यवस्थेचे घटक आपल्या ताब्यात ठेवतात. साठ पर्सेंट, नव्याण्णव टक्के यांच्याकडे साठ टक्के भारताच्या अर्थव्यवस्थेचा भाग आहे आणि पन्नास टक्के भारतीय हे तीन टक्के फक्त संपत्ती धारण करतात. पन्नास टक्के भारतीय तीन टक्के संपत्ती यांच्याकडे. हे कोण असले पाहिजे पन्नास टक्के? तुम्ही असं असं समजा की वरचे पन्नास टक्के आणि खालचे पन्नास टक्के, आपण कुठे आहोत? निश्चितपणे आपण खालच्या पन्नास टक्के मध्ये आहोत. आणि म्हणून या पन्नास टक्क्याकडे जर तीन टक्के संपत्ती असेल तर भारतातले अनुसूचित जाती जमाती, मगाशी सांगितलं चार टक्के, चार टक्के नाही आहे, महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीचे लोक अकरा टक्के आहेत.
तर त्यामुळे आणि अनुसूचित जमातीचे लोक साडेसात आठ टक्के आहेत. तर हे साधारणपणे एक वीस टक्क्याचं हे प्रमाण आहे की एस सी आणि एस टी दोन्ही मिळून वीस टक्के आहेत. तर हे वीस टक्के लोक सगळे खालचे आहेत, खालच्या दहा टक्क्यातले आहेत. आणि त्याच्यापेक्षा आणखी खाली गेलं तर तुम्हाला मग कळेल की आपला जो पर कॅपिटा इन्कम आहे तो जगामध्ये अगोदर वर वर जात होता, आता मात्र तो कमी झालेला आहे. आता अलीकडे अर्थव्यवस्थेमध्ये वाढ झाली असं म्हणतात, पण ते ऍव्हरेज आहे, ऍव्हरेज सरासरी, सरासरीमध्ये वाढ झाली, सरासरीमध्ये वाढ झाली, पण गरीब लोकांचं उत्पन्न घटलं, श्रीमंतांचं उत्पन्न वाढलं. मागील एक वर्षामध्ये एकशे पन्नास अब्जोपती वाढले भारतामध्ये, त्यांची वाढ झाली. एकशे पन्नास अब्जोपती एक वर्षामध्ये वाढतात. याचा अर्थ काय? याचा अर्थ भारताची अर्थव्यवस्था फक्त अब्जोपती लोकांना म्हणजे लखपती लोकांना करोडपती बनवत आहे, करोडपती लोकांना अब्जोपती बनवत आहे भारताची अर्थव्यवस्था. ही अर्थव्यवस्था कलम कलम नाही सॉरी अनुच्छेद, म्हणजे किंवा संविधानामध्ये कलम म्हणत नाही, अनुच्छेद म्हणतो. अनुच्छेद एकोणचाळीस क च सरळ सरळ उल्लंघन आहे. हा धोका नाही का? आपण यासाठी भांडलो पाहिजे की साहेब कोणीतरी सुप्रीम कोर्टामध्ये केस टाका ना, कोणीतरी सांगा की भारताची केंद्र सरकार ही थर्टी नाईन च उल्लंघन करत आहे. मग ते काय म्हणतील, समोरचा वकील काय म्हणेल, किंवा हे तर डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल आहे, हा काही म्हणजे जस्टिसेबल नाही, नाही जस्टिसेबल, पण मार्गदर्शक तत्व आहे भारताच्या प्रशासनामध्ये आणि भारताच्या नीती नियमामध्ये, धोरणामध्ये हे मार्गदर्शक तत्व आहे. या मार्गदर्शक तत्वाचं उल्लंघन झालेलं आहे असं म्हणून आपण सुप्रीम कोर्टात जायला पाहिजे. तर आपण जाऊ शकतो, जायला पाहिजे. जर एखादा ग्रुप चांगला तयार झाला तर. मला जर आपण मदत केली तर मीच जायला तयार आहे, पण सर्वांनी मिळून मदत केली पाहिजे. थर्टी नाईन सीचं उल्लंघन आहेच, ते उल्लंघन आहे म्हणून नाही झालं पाहिजे. मार्गदर्शक तत्व जे आहे ते असताना सुद्धा तुम्ही अशा प्रकारे कॉन्सन्ट्रेशन ऑफ वेल्थ अमुक काही लोकांच्या हातामध्ये राहील अशा प्रकारचे धोरण तुम्ही स्वीकारलेले म्हणून जायला पाहिजे. माझा पुढचा मुद्दा आहे संवैधानिक संस्था. संवैधानिक संस्था कोणत्या आहेत? Constitutional authorities, constitutional bodies. Election commission ही कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे. U P S C Union Public Service Commission constitutional body आहे. त्यानंतर सुप्रीम कोर्ट ही कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे. तर आपण सुप्रीम कोर्टापासून सुरू करू. आता उल्लेख झाला, चार जजेस ज्याच्यामध्ये चेलामेश्वर आणि इतर हे रस्त्यावर आले. जस्टिस आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही या कोर्टामध्ये आम्ही स्वतः पूर्णपणे निष्पक्ष असा निर्णय घेऊ शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, याच्यावरती काम करा. त्यांनी नाव नाही सांगितलं कोणाचं, कोणतं घटनेचं उदाहरण त्यांनी दिलेलं नाही, पण निष्पक्ष काम करण्यासाठी आमच्यावरती म्हणजे आम्हा आम्हाला करता येत नाही आणि पक्षपातीपणा होतो, हे त्यांनी प्रेस कॉन्फरन्स मध्ये रस्त्यावर सांगितलं. याच्यापेक्षा आणखी वाईट परिस्थिती काय असली पाहिजे?
परंतु त्या तो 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 प्रकार झाला, तो मिटला, नवीन आले, नवीन यांनी तेच केलं. आता जे आता जे चीफ जस्टिस आहे न्यायमूर्ती चंद्रचूड, हे रिटायर झाल्यानंतर तुम्ही आता टीव्हीवरती युट्यूब बघा किंवा बाकीच्या बातम्या बघा, इतकी टीका त्यांच्यावर होत आहे, इतकी टीका होत आहे की त्यांनी एकही जजमेंट एकही जजमेंट पूर्ण विचारांती आणि पूर्ण ऑब्जेक्टिव्हली, ज्याला आपण म्हणतो ना शास्त्र शुद्ध, हा म्हणजे तुमच्या बुद्धीच्या सचोटीच्या आणि अन्य सर्व ज्या टेस्ट असतात त्याच्यावरती हा तर्कशुद्ध, तर ते असं त्यांनी दिलेलं नाही. त्यांनी जवळजवळ सर्वच निर्णय जेव्हा ते हिअरिंग करत होते तेव्हा असा काही बर्ताव करत होते, असं काही वागत होते की जसं काही आपल्याला असं वाटेल की अरे आता हा निर्णय हे यांच्या बाजूनच दिला, आणि शेवटी निर्णय वेगळाच होता आणि समोरच्या पार्टीच्या बाजूने निर्णय आले. सर्वच निर्णय असे त्यांची ती स्टाईल होती की केस चालू असताना वेगळं म्हणजे वेगळ्या प्रकारचे कॉमेंट्स करणे किंवा ज्याला ना हिअरिंगच्या वेळेस जज can comment, ते कॉमेंट त्यांचे असे होते की आता ते या बाजूनच निर्णय देतील, पण त्या बाजून निर्णय दिला नाही त्यांनी. अशी ही परिस्थिती आहे. आणि म्हणून या संविधान संवैधानिक संस्था ज्या आहेत त्यापैकी एका संस्थेचं सांगितलं, दुसरी संस्था युपीएससी असं म्हटलं जातं. असं म्हटलं म्हणजे संविधानात तरतूद आहे की या देशातली जी ऑल इंडिया सर्व्हिसेस आहेत, कोणत्या आहेत all India services? Indian Administrative Service, Indian Foreign Service, Indian Police Service, Indian Forest Service, बस एवढ्याच आहेत. फक्त चारच आहेत ते all India services. Actually I F S ला इंडियाच्या बाहेर आहे पण आहे. तर ह्या ज्या तीन सर्व्हिसेस आहेत, I A S, I P S आणि I F S, या तीन सेवा ऑल इंडिया सर्व्हिस आहेत. बाकीच्या सेवा केंद्रीय सर्व्हिसेस, सेंट्रल सर्व्हिसेस आहेत, but those are not all India services. तर ह्या ऑल इंडिया सर्व्हिसेसचं सर्व्हिसेसची निवड करणारं जे जी संस्था आहे ती आहे युपीएससी. ह्या युपीएससीच्या तरतुदीला डावलून, संविधानाच्या तरतुदीला डावलून लॅटरल एंट्री, लॅटरल एंट्री म्हणजे समोरून एंट्री नाही घ्यायची, इकडून बाजूने एंट्री घ्यायची आणि त्याला तिथे स्थान द्यायचं, हा प्रकार त्यांनी केलेला आहे. आणि प्रायव्हेट सेक्टर मधले तज्ञ लोक, तज्ञ लोकांच्या नावाखाली त्यांनी जॉईंट सेक्रेटरी भरलेले आहेत. जॉईंट सेक्रेटरी त्यांचं काय म्हणणं होतं, कोणाचं, उद्योगपतींचं, इंडस्ट्रीवाल्यांचं, की हे M A history, M A English literature करून पास झालेले लोक आहेत I S चे, हे काही आमचं तंत्रज्ञान समजू शकत नाही, इंडस्ट्रीचे काय गरजा आहेत इंडस्ट्रीच्या ते समजू शकत नाही. म्हणून आता oil and natural gas, information technology किंवा स्टील किंवा कोळसा या सर्व ठिकाणी अनेक तांत्रिक बाबी असतात, म्हणून तुम्ही या ठिकाणच्या म्हणजे तांत्रिकदृष्ट्या सक्षम लोकांना एंट्री द्या. प्रधानमंत्र्यांनी ते मान्य केलं आणि त्यांना लॅटरल एंट्री दिली. काहीतरी बत्तीस लोक त्यावर्षी घेतले होते आणि आता आणखी त्याच्यानंतर अनेक वर्षामध्ये किती घेतले त्याची संख्या मला सांगता येणार नाही.
हे कोण आहेत हे लोक? हे इंडस्ट्रीमधले तज्ज्ञ लोक आहेत, पण हे तज्ज्ञ लोक नाही, हे उद्योगपतीचे एजंट आहेत, हे फिक्कीचे एजंट आहेत. फिक्की तुम्हाला माहित आहे, Federation of Indian Chamber of Commerce and Industry, FICCI. या फिक्कीचे ते एजंट आहेत हे सगळे लोक. ते आपल्या उद्योगपतींना मदत करण्यासाठी केंद्रातल्या त्या ठिकाणी सहसचिव पदावर बसले आणि फाईलमध्ये त्यांच्या फेवरेबल नोट्स लिहित आहेत. म्हणून कोळसा, steel, oil and natural gas किंवा कार मॅन्युफॅक्चरिंग, ऑटोमोबाईल या सर्व ठिकाणी आता तुम्हाला सगळे फेवरेबल निर्णय उद्योगपतींच्या बाजूने होताना दिसतात. तर आमच्यासारखा I S अधिकारी असता तर त्यांनी म्हटलं असतं हे ठीक आहे तुमचं म्हणणं, परंतु संविधानाच्या तरतुदीचं काय? तुम्हाला तुम्हाला त्या ठिकाणी संविधानाच्या तरतुदीचा उल्लेख करावा लागेल. ते संविधानातील अनेक तरतुदी आहेत ज्या ज्या तुमच्याकडून त्याचं उल्लंघन होणार नाही अशा प्रकारची भूमिका घ्यावी लागेल. आम्ही म्हटलं होतं मागे की जर तुम्हाला तुम्हाला म्हणजे तुम्ही सरकारने जर प्रायव्हेटायझेशन आणलेलं आहे, खाजगीकरण एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये एलपीजी ची पॉलिसी आणली होती, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन, एलपीजी. या एलपीजी पॉलिसीनुसार त्यांनी सरकारी कंपन्यांचं विक्री सुरू केली आणि सरकारी जे दप्तर होते कार्यालय त्याचं खाजगीकरण सुरू केलं. तर पहिलं खाजगीकरण कुठे झालं? तर ते म्हणाले क्लास फोर मध्ये. क्लास फोर आणि क्लास फोर म्हणजे काय? सफाई कामगार. तर ठीक आहे, सफाई कामगारांचं खाजगीकरण झालं तर प्रत्येक कार्यालयात सांगितलं की साहेब सफाई कामगारांचा सफाई कामगारांवरती एवढा पगार खर्च होतो दर वर्षाला. त्यांनी कोटीच्या कोटी आकडे दिले. मग आपल्याकडे तर लोक बसलेच आहेत. त्यांनी पाहिलं की ही एक संधी आहे. लगेच ते म्हणाले साहेब एवढे कोट्यवधी नाही, लाईट तर आहे.